लाडक्या बहिणीच्या योजनेनंतर आता मुख्यमंत्री साहेबांनी आरोग्य विभागासाठी तब्बल शंभर वाहनं आणि तीही तीन कोटी प्रति वाहन असणारे म्हणजे तीनशे कोटी रुपयांची वाहनं खरेदी करणार आहेत. आणि इतकंच नाही तर त्यावर वर्षाला पंधराशे कोटी रुपये खर्च येणार आहेत. म्हणजे लाडक्या बहिणीसाठी कोट्यावधी रुपये राज्यावर बोजा पडणार आहेत, तो वेगळाच. त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांच्या नवीन युक्तीने मात्र संपूर्ण महाराष्ट्राच्या आरोग्य विभागाला, नागरिकांच्या आरोग्याला किती त्याचा फायदा होईल माहीत नाही, मात्र अर्थव्यवस्थेला नक्कीच मोठा आजार लागेल असा काही प्रकार आता मुख्यमंत्र्यांच्या वेगवेगळ्या घोषणेमुळे महाराष्ट्रातील जाणकारांना मात्र लागायला लागला आहे. नेमका काय आहे प्रकार या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं तर लाडक्या बहीण योजना, महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजना यासाठी हजारो कोटी रुपये नुकताच दोन दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी तब्बल एक कोटी महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा केले, म्हणजे तीन हजार कोटी रुपये महाराष्ट्राच्या गल्ल्यातून वाटण्यात आलेले आहेत आणि आणखी शिल्लक रक्कम सुद्धा वाटण्याची तयारी मुख्यमंत्री साहेबांनी दाखवली आहे. खरोखर या मुख्यमंत्र्यांना दिलदार मुख्यमंत्री म्हणायचं की महाराष्ट्राच्या दिवाळखोरीत काढणारे मुख्यमंत्री म्हणायचं, असा आता अर्थतज्ञांना पडलेला प्रश्न आहे. इतकंच करून मुख्यमंत्री साहेब थांबले नाही तर त्यांनी आता आरोग्य योजना काढली आहे. खरं तर महाराष्ट्रात ज्या पद्धतीने आरोग्याच्या सुविधा आहेत, काय काय महाराष्ट्रात आरोग्याच्या सुविधा आहेत त्यावर आपण एक नजर टाकूया. मात्र ती नजर टाकण्यापूर्वी महाराष्ट्रातील जी जिल्हा परिषद असतील, जी जिल्हा उपकेंद्र असतील आणि शासकीय रुग्णालय चालवले जातात, तिथे अनेकदा डॉक्टरांचा तुटवडा आहे, तिथे डॉक्टरच नाहीत, त्यामुळे अनेक रुग्णांचा मृत्यू झालेल्या बातम्या आपण ऐकलेल्या आहेत. अनेक ठिकाणी डॉक्टर आहेत मात्र तिथे औषधच उपलब्ध नाहीत आणि अनेक ठिकाणी डॉक्टर आहेत, औषध आहेत, मात्र तिथे यंत्रसामुग्रीच नाहीत, त्यामुळे अनेक रुग्णांना आपले प्राण गमवावे लागतात. अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जी घोषणा केली आहे त्यामुळे फक्त रुग्णांनाच नाही तर अर्थतज्ञांना सुद्धा आजारी पडावे की काय असं राहिल्याशिवाय राहिलं नाही. नेमका काय आहे प्रकार या विषयाकडे आपण वळूया. तर महाराष्ट्रात ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शासकीय रुग्णालयांचं जाळं आहे, खरं तर ते प्रचंड मोठं जाळं आहे. मात्र प्रचंड मोठं जाळं असताना सरकारचं त्याकडे कशा पद्धतीने दुर्लक्ष करतं याचा व्हिडिओ आम्ही कोरोना काळामध्ये दाखवला होता. जे उद्धव साहेब होते त्या काळात त्यांचे जे आरोग्यमंत्री होते त्यांच्या जिल्ह्यामध्ये जे रुग्णालय होतं, उपजिल्हा रुग्णालय होतं, तिथे अक्षरशः जनावरं कोंडून ठेवली होती. हो, जनावर आमचा व्हिडिओ तुम्हाला काही दिवसांपूर्वी जर बघितला तर तुम्हाला बघायला मिळेल. अशी उपकेंद्र महाराष्ट्रात अनेक उपलब्ध आहेत, मात्र त्यांच्याकडेच शासनाने दुर्लक्ष करत तेथील सुविधा वाढवण्याकडे दुर्लक्ष करत तेथील कर्मचारी असतील, डॉक्टर असतील, त्यांची संख्या वाढवण्यापेक्षा अनेक रुग्णालयात मात्र तिथे आहेत, मात्र तिथे डॉक्टर नसतात आणि त्यामुळे अनेक रुग्णालयांचे प्राण औषध असतील, यंत्रसामुग्रीमुळे जात असेल, त्यातच भर करून तिथेच त्यांना मल्टी हॉस्पिटल करणं किंवा तिथे कर्मचारी भरती करून अनेक डॉक्टर वाढवणं याकडे लक्ष न देता फक्त करोना काळामध्ये मुख्यमंत्री निधीमध्ये सहाशे कोटी रुपये पडून आहेत, ते उडवायचे कुठे? ही दुर्बुद्धी म्हणायचं. आणि ती दुर्बुद्धी म्हणून त्यांनी तीनशे गाड्या, शंभर वाहनं खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय, तर ज्याची किंमत तीन तीन कोटी, अडीच ते तीन कोटी रुपयांपर्यंत आहेत. म्हणजे फक्त निधी संपवायचा म्हणून ही त्यांनी आयडिया काढली आहे. मात्र तोच निधी जिथे तुमच्याकडे यंत्रणा उपलब्ध आहे तिथे जर खर्च केला तर खऱ्या अर्थाने नागरिकांना फायदा होऊ शकतो. तर कशा पद्धतीने रुग्णालय महाराष्ट्रात सध्या उपलब्ध आहेत तिकडेच मुख्यमंत्री साहेब आपण जर हे सहाशे कोटी टाकले तर राज्यावर जो अतिरिक्त पंधराशे कोटींचा वर्षाला बोजा पडणार आहे तो पडणार नाही आणि सहाशे कोटी चांगल्या ठिकाणी वापरले जातील. नेमकी काय काय सुविधा सध्या राज्यात उपलब्ध आहेत तिकडे आपण लक्ष द्यावे. तर साधारण दहा हजार उपकेंद्र दहा हजार उपकेंद्र राज्यामध्ये अस्तित्वात आहेत. दोन हजार प्राथमिक आरोग्य आरोग्य केंद्र आहेत. त्यानंतर तेवीस जिल्हा रुग्णालय आहेत आणि त्यानंतर शंभर खाटांची जवळपास उपजिल्हा रुग्णालय आहेत. त्यामध्ये पन्नास खाटांची तीनशे वीस रुग्णालय आहेत. या रुग्णालयांमध्ये रुग्णांना अक्षरशः इतकी गर्दी होते की तिथे त्यांना झोपण्यासाठी खाटा नाहीत, त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी डॉक्टर नाहीत, नर्सिंग स्टाफ नाहीत. जिथे ते आहेत अशा ठिकाणी लाईटसुद्धा नसते. आपण पावसाळ्यात बघितलं तिथे अक्षरशः पाण्याचे तलाव तयार झाले आहेत. त्यांना तुम्ही आधी सुधरा.
तिथे कर्मचारी भरती करा, तिथे जी लागणारी सोनोग्राफी असेल, इतर अत्याधुनिक यंत्रणा असेल, त्यासाठी तुमचे सहाशे कोटी रुपये खर्च करा. त्यातून जनतेला नक्कीच काही फायदा होईल आणि राज्यावर पंधराशे कोटींचा अतिरिक्त बोजा पडणार आहे तो सुद्धा पडणार नाही. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब, आपण खरोखर आपण जी यंत्रणा राबवणार आहात, ज्या खुर्चीवर आपण बसला आहात, फक्त पैसे उडवायचे म्हणून उडवतात की खऱ्या अर्थाने नागरिकांना फायदा होण्यासाठी हे पैसे आपण लावतात, याचा गांभीर्याने विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपण जो निर्णय घेतला आहे शंभर वाहन तीनशे कोटींची खरेदी करण्याचा, त्यावर पुनर्विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. एकीकडे आपलाच अर्थ मंत्रालय आपल्याला त्याचा विरोध करत आहेत की आपण लाडक्या बहिणींना कोट्यावधी वाटले आहेत, आणखीन पंधराशे कोटी असतील, तीनशे कोटी टाकण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत, आपण असमर्थ आहात. मात्र आपली सत्ता फक्त आणि काही तास आणि काही दिवस शिल्लक आहेत. पुढे आपण याल, आपलं नक्कीच जनता आपलं स्वागत करील, कदाचित ह्या लाडक्या बहिणी आपल्यासाठी धावून येतील असं आपल्याला तरी वाटतं. त्यावेळेला आपल्याला काय उपाययोजना करायच्या त्या करा. मात्र शिल्लक राहिल्या काही दिवसात राज्यांवर काही कोट्यावधींचं कर्ज करून जाणं हे कितपत योग्य आहे त्याचा विचार करणं, गांभीर्याने विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतला असेल, राज्यातील जी रुग्णालय ओसाड पडलेली आहेत, इमारती तुटल्या आहेत, तिथे डॉक्टर नाहीत, तिथे औषधं नाही, साधन सामुग्री नाही, याला प्राधान्य देणं गरजेचं आहे की नाही, याबद्दल आपल्याला काय वाटतं आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये मत टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.